रोजच्या धकाधकीच्या जीवनात हरवत चाललेली शांतता तसंच जगाच्या कल्याणासाठी तेजज्ञान फाउंडेशनच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला आहे. या संस्थेच्या रजत महोत्सवानिमित्त 25 तास सलग ध्यान बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरात देखील हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
सध्याचे धकाधकीचे आणि तणावपूर्ण आयुष्य पाहता सर्वांना मानसिक शांतता गरजेची झाली आहे. यासाठी तेजज्ञान फाउंडेशन मागील 25 वर्षांपासून ध्यान योग उपक्रम राबवत आहे. संस्थेच्या रजत महोत्सवी वर्षानिमित्त 25 तास सलग आणि साखळी ध्यान उपक्रम आयोजित करण्यात आलाय. संस्थेचे विविध शहरातील केंद्र त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. नागपुरात देखील हा उपक्रम राबवण्यात येत आहे. शनिवारी नागपुरात या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी ध्यानाचं महत्त्व पटवून सांगितलं, तसंच उपस्थितांनी ध्यानधारणेला सुरुवात केली.
आज तेजज्ञान फाउंडेशनतर्फे जवळपास पूर्ण देशभरामध्ये 125 ठिकाणी अखंड ध्यान महोत्सव सुरू आहे. तर तसं सेम आयोजन इथे नागपूरलासुद्धा आयोजित केलेलं आहे. आज जवळपास 10 वाजून 10 मिनिटांनी हा प्रोग्राम सुरू झाला आणि उद्या 17 तारखेला म्हणजे 11 वाजून 11 मिनिटांनी, म्हणजे कंटिन्युअस 25 तास हा अखंड ध्यान बैठक इथे सुरू झालेली आहे. आणि इथे अनेक साधक याच्यामध्ये साखळी ध्यान करणार आहे. आणि आज ध्यानाचं फार जे महत्त्व समाजातून कुठे ना कुठे लुप्त झालेलं आहे, त्याच्यामुळे तेजज्ञान फाउंडेशन या कामाकरता स्वतःला झोकून दिलेलं आहे. आज 25 वर्ष तेजज्ञान फाउंडेशनला पूर्ण झाले आहे, त्यानिमित्त ही अखंड ध्यान बैठक इथे आयोजित केलेली आहे.